अनंत चतुर्दशी निमित्त शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक मनोजराज भंडारी यांच्या वतीनं नांदेड शहरामध्ये महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या भव्य महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतला. यावेळी बोलताना शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक, मागील अनेक वर्षापासून शिवसेनेचं निष्ठेनं काम करणारे मनोजराज भंडारी म्हणाले,
हे गणपतीचं काळ चालू आहे. आज अनंत चतुर्थीचा दिवस आहे, गणपती विसर्जनाचा दिवस आहे. या निमित्ताने आम्ही या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. शिवसेनेचं मूळ धोरणच ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण आहे. बाळासाहेबांनी आम्हाला जे गुणमंत्र शिकून दिले त्या गुणमंत्राच्या अनुसार आम्ही या ठिकाणी प्रसादाचं वाटप ठेवलेलं आहे आणि जनतेची सेवा करत आहोत. जनतेला आम्ही या ठिकाणी आवाहन करत आहोत की या महाप्रसादाचा तुम्ही लाभ घ्यावा. आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे साहेब यांच्या यांनी पुढं परत या महाराष्ट्रावर मुख्यमंत्री म्हणून पदार्पण करावं आणि त्यांच्या हस्ते या जनतेची अफाट सेवा व्हावं अशी आम्ही गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण की मागच्या आम्हाला अनुभव आहे, मागच्या वेळेला त्यांनी शेतकऱ्यांना सरसकट दोन लाखापर्यंत त्यांनी कर्जमाफी केली होती. त्यांना विमाचं पूर्ण त्यांना प-, पैसे त्यांना परत दिले होते. त्यांना अतिवृष्टीचे त्यांना पूर्ण भरपूर लक्षात लाभ दिला होता. हे सगळं अनुभव त्यांचं बघून त्या शेतकऱ्यांचं जनतेची अशी आशा आहे की परत ते मुख्यमंत्री होऊन या राज्यावर राज्य करतील.